नमस्कार, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो clear cut मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे, जो दरवर्षी 26 जानेवारी रोजी साजरा केला जातो. भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन यावर्षी 2024मध्ये साजरा केला जात आहे. फ्रान्सचे राष्ट्रपती मॅक्रॉन हे 2024 या वर्षासाठी प्रमुख पाहुणे आहेत. या दिवशी 1950मध्ये भारत सरकार कायदा 1935 काढून भारतीय राज्यघटना लागू करण्यात आली होती. ही भारताच्या 3 राष्ट्रीय सुट्ट्यांपैकी एक आहे. या दिवशी प्रत्येक भारतीय आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या अमर सुपुत्रांना श्रद्धांजली अर्पण करतो. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती राष्ट्राला संबोधित करतात. शाळा, महाविद्यालयात अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. भारताचे राष्ट्रपती दिल्लीत राजपथावर भारतीय ध्वज फडकवतात. प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांनी बनलेली राज्यघटना लागू झाली आणि आपला भारत देश पूर्ण प्रजासत्ताक घोषित झाला. आता आपण बघूया प्रजासत्ताक दिनाचा इतिहास. डिसेंबर 1929मध्ये लाहोर येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन भरले. त्यात एक ठराव मंजूर करण्यात आला आणि असे जाहीर करण्यात आले की जर ब्रिटिश सरकारने 26 जानेवारी 1930पर्यंत भारताला अधिराज्याचा दर्जा दिला नाही, त्यानंतर या अंतर्गत भारत ब्रिटिश साम्राज्यात एक स्वशासित एकक बनून राहील. आणि त्या दिवशी भारताच्या संपूर्ण स्वातंत्र्याचा निर्धार जाहीर केला आणि सक्रिय चळवळ सुरू केली. त्या दिवसापासून 1947मध्ये स्वातंत्र्य मिळेपर्यंत 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात होता. यानंतर 15 ऑगस्ट हा खरा स्वातंत्र्य दिन भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून स्वीकारला गेला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर संविधान सभेची घोषणा करण्यात आली आणि 9 डिसेंबर 1946 पासून त्याचे काम सुरू झाले. संविधान सभेचे सदस्य भारताच्या राज्यांच्या विधानसभांच्या निवडून आलेल्या सदस्यांद्वारे निवडले गेले. डॉक्टर भीमराव आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद इत्यादी या सभेचे प्रमुख सदस्य होते. संविधान बनवताना एकूण 22 समित्या होत्या, ज्यामध्ये मसुदा समिती ही सर्वात प्रमुख आणि महत्त्वाची समिती होती आणि या समितीचे काम संपूर्ण राज्यघटना लिहिणे किंवा बांधणी करणे हे होते. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. मसुदा समितीने आणि विशेषतः डॉक्टर आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवसांत भारतीय संविधान तयार केले आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे भारताचे संविधान सुपूर्द केले. हा दिवस दरवर्षी भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान तयार करताना एकूण 114 दिवस संविधान सभेची बैठक झाली. पत्रकारांना आणि जनतेला या सभेमध्ये सहभागी होण्याचे पूर्ण स्वातंत्र्य होते. अनेक सुधारणा आणि बदल केल्यानंतर 24 जानेवारी 1950 रोजी विधानसभेच्या 284 सदस्यांनी संविधानाच्या दोन हस्तलिखित प्रतींवर स्वाक्षरी केली. 2 दिवसानंतर 26 जानेवारी रोजी देशभरात संविधान लागू झाले. 26 जानेवारीचे महत्त्व कायम ठेवण्यासाठी या दिवशी संविधान सभेने मंजूर केलेल्या संविधानात भारताच्या प्रजासत्ताक स्वरूपाला मान्यता देण्यात आली. आपणा सर्वांना माहीत आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी हजारो देशभक्तांच्या बलिदानानंतर आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारत सरकारने कायदा आणि सुव्यवस्था आपल्या देशात लागू केली. आता आपण बघूया स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यामधील फरक आणि साजरा करण्याच्या पद्धती. 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनाला पंतप्रधान झेंडा फडकवतात, तर 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाला राष्ट्रपती हे ध्वजारोहण करतात. कारण देश 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रपतीपद अस्तित्वातच नव्हतं. स्वातंत्र्य दिनाला तिरंगा उघडलेल्या अवस्थेत दोरीने वर चढवला जातो, त्याला ध्वजारोहण म्हणतात. तर 26 जानेवारीला तिरंग्याची बंद घडी करून दोरीची गाठ बांधून झेंडा अगोदरच वर नेला जातो. नंतर फक्त दोरी ओढून झेंडा फडकवण्यात येतो, ज्याला ध्वज फडकावणे असे म्हणतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांचा झेंडा खाली उतरवला आणि भारताचा झेंडा वर चढवला, म्हणून त्याला ध्वजारोहण असे म्हणतात. तर 26 जानेवारी 1950 रोजी भारताचा झेंडा होताच, पण स्वातंत्र्यानंतरही स्वतःची राज्यघटना अस्तित्वात येईपर्यंत 2.5 वर्षे ब्रिटिशांच्या कायद्यानेच राज्य चालवले, म्हणून झेंडा बंद घडीत बांधून वर नेला जातो आणि नंतर तो फडकावला जातो. 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होते, तर 26 जानेवारीला राष्ट्रपती भवनासमोर राजपथावर झेंडा फडकवला जातो. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.